नोकरानं कधी मालक व्हायचा प्रयत्न अजिबात सुद्धा करू नये, कारण तसं करण्यासाठी त्याला खूप मोठी किंमत चुकवावी लागते. कारण मालक बनण्यासाठी किती त्रास किंवा किती गोष्टी सहन करून, काही गोष्टी उचापत्या करून मालक हा होतो. मालक दोन पद्धतीने होऊ शकतो, एक कष्टातून आणि एक लुबाडून. मग तरी पण त्या एका शौकानं कधी मालक होऊन अधिकार गाजवू नये असे शाणे शाणे लोक म्हणतात. आणि जो बुद्धिबळाचा पट आहे त्या बुद्धिबळाच्या पटावर सुद्धा ते एका प्याद्यानं कधीच राजाची बरोबरी करू नये, कधी वज्राची बरोबरी करू नये, कधी घोड्याची बरोबरी करू नये. कारण घोडा अडीच घर चालतो, वजीर कुठेही घुसू शकतो आणि राजाच्या आसपास कोणी सुद्धा येऊ शकत नाही. प्याद्यानं फक्त आपली एक आणि दोन घरं चालायची असतात, सरळ एक आणि क्रॉस एक. मग त्या प्यादा ज्यावेळेस प्यादा असं उडू लागतो त्यावेळेस त्याचा कोण गेम करून जाईल हे सांगता येत नाही. तिरकी चाल खेळून उंट टपून असतो, सरळ चाल ठेवून हत्ती टपून असतो, कसंही चाली खेळून वजीर हा त्यावर टपून असतो. पण ज्या वेळेस तोच प्यादा एखाद्या गोष्टीला नडून बसतो, तो राजाला जेव्हा चेकमेट देतो त्यावेळेस मात्र त्या प्याद्याचा गेम हा सर्वांना लावून करावा लागतो. ही प्यादा, हा राजा, हे वजीर आपल्याला हे सध्या ह्या राजकारणात दिसतात. ते राजकारण म्हणजे बीडचं राजकारण. बीडच्या राजकारणामधील एक प्यादा हा वाल्मिक कराड आहे. एक शिपाई, एक सेवक. तो मालक बनायचा विचार करत होता आणि तो टक्कर त्याची अप्रत्यक्ष त्या राजाशी होत होते. बघा, हे खूप जे विधान तुम्हाला बोललोय हे विधानामध्ये खूप गर्भित आधार आहे, अर्थ आहे. आता ज्याप्रमाणे एक आपला सेवक म्हणून आपल्यासाठी काम करणारा एक व्यक्ती म्हणून वाल्मिक कराडाचा असा वापर हा बीडमध्ये करून घेतला आणि त्यावेळेस ज्याचा तोपर्यंत वापर होत होता तोपर्यंत त्यांनी वापर करून घेतला. आणि ज्या वेळेस आता जी सिच्युएशन अशी बनवलेली गेलेली आहे राजकारणामध्ये, ह्या समाजामध्ये, की सध्या त्या वाल्मिक कराडाच्या बचावाविषयी कोणी बोलत नाही. फक्त धनंजय मुंडेंचा बचाव कसा होऊ शकतो, त्यावरती केलेले आरोप प्रत्यारोप, त्याचा बचाव, त्याचे प्रत्युत्तर यामध्ये सध्या हे व्यस्त आहेत. तिकडे कोर्ट असेल, C I D, S I T, ते आपलं काम ते प्रामाणिक करत आहेत.
मग या ठिकाणी हा जो सेवक आहे हा प्यादा आहे. हा प्यादा एकेकाळी स्वतः राजा आहे असं मिरवायचा, स्वतः राजा आहे असं तो जात होता, पण त्याला हे गोष्ट कळलं नाही. राजा आपल्या साई सोबत जे लोक असतात साईडला की घरावरती त्यांना ऑटोमॅटिक कसंही उडवू शकतो, पण प्यादा फक्त सरळ जाऊ शकतो. ह्याच गोष्टी मुळात कराडांना आता कळल्या असाव्यात. कारण बघा, कराडांची पत्नी मंजली कराड यांनी पाठीमागे एक वक्तव्य केलं होतं, तुम्ही वेळ लावून आणि बरोबर टायमिंगनं बरोबर टप्प्याटप्प्यानं तुम्ही अण्णाचे प्रकरण बाहेर काढलेत. याचा अर्थ काय, त्या प्रकरणामध्ये अण्णा हे इन्व्हॉल्व होते. मग ते प्रकरण जर टप्प्याटप्प्याने बाहेर काढले, तसेच तुमचे पण जे काही प्रकरणं आहेत तुमचेही प्रकरणं आम्ही टप्प्याटप्प्यानं स्टेप बाय स्टेप हे बाहेर काढू असं वक्तव्य त्या ताई केल्या. आणि तेव्हापासून ताई ह्या सोशल मीडियावरती कुठल्याही न्यूजवरती त्या दिवसानंतर कधीच आल्या नाही. बघा आठवा, त्यानंतर सोशल मीडियाच्या माध्यमातून न्यूजच्या माध्यमातून ते कुटुंब कधीच समोर आलं नाही. मग ते समोर नाही येत, ते आता नेमकं गेले कुठं, त्यावरून सुद्धा लोकांमध्ये शंका येऊ लागले. काय जणांचं म्हणणं असं होतं की वाल्मिक कराडांना सोडण्याची सगळी तयारी आतून केलेली आहे आणि सगळी तयारी म्हणजे झालेली आहे, त्यामुळं सध्या त्याचे कुटुंबीय हे शांत आहेत. एकेकाळी तेच कुटुंबीय बोलले होते येऊन रस्त्यावरती की आम्ही याचा बदला घेऊ, आम्ही रस्त्यावरनं हलणार नाही. पण सध्या ते कुटुंबीय रस्त्यावर दिसत नाहीत आणि ते त्यांचा कुठं सुद्धा सध्या सहभाग दिसत नाही. मग याचा अर्थ काय असा लोकांचा प्रश्न आहे. आणि एकूणच हे सगळं प्रकरण बघितलं, त्या प्रकरणामध्ये आता दोन दिवसापूर्वीपासून धनंजय मुंडे हे ओपनली बोलत आहेत. यापूर्वी धनंजय मुंडेंना कुठल्याच विषयावरती नाही बोलले होते, कारण आतापर्यंतचे प्रत्येक विषय हे वाल्मिक कराडशी निगडीत होते. आतापर्यंतचे प्रत्येक आरोप हे वाल्मिक कराड विषयी होते, ते वाल्मिक कराडावरती होते. आणि वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे ह्या दोघांचे संयुक्त असे ते आरोप आतापर्यंत होत होते. पण दोन दिवसापासून धनंजय मुंडे ऍक्टिव्ह आहेत सोशल मीडियामध्ये, न्यूजमध्ये. त्याचं कारण काय? कारण आता जे आरोप होत आहेत ते आरोप वाल्मिक कराडवर किंवा त्या टोळीवर न होता आता आरोप हे डायरेक्टली धनंजय मुंडेवरती होत आहेत, म्हणून ते आता सध्या जागृत झाले तर ते मीडियावरती येत आहेत. याचा अर्थ काय मित्रांनो, या सगळ्या गोष्टीचा अर्थ एकच होतो की एका प्याद्यासाठी राजा कधी रिस्क घेत नाही, एका प्याद्याला वाचवण्यासाठी राजा कधीच मैदानामध्ये उतरत नाही.
राजाला वाचवण्याकरता प्यादे हे मैदान गाजवतात, पण राजा हा त्या ठिकाणी जातच असतो. ज्यावेळेस राजाला चेकमेट केलं जातं त्यावेळेसच राजा आपली हालचाल करतो. आता याच मीडियाच्या माध्यमातून ह्या लोकांनी ह्या राजाला चेकमेट केलंय, त्यांच्यावरती आरोप आरोप दाखवत आहेत. अन्य प्रत्येक आरोप, प्रत्येक भ्रष्टाचार, प्रत्येक गोष्टी हे मुंडेंच्या विरोधामध्ये दाखवत आहेत मीडियाच्या माध्यमातून. त्यामुळं या राजाला जागी झाल्याशिवाय पुढला कुठला पर्याय नव्हता आणि हा राजा जागी झाला. मग या ठिकाणी राहून राहून एक प्रश्न लोकांना पडला होता, तो म्हणजे एवढं काही प्रकरण झालंय, महायुती सत्ता आहे, मग यावेळेस जे आपले मुख्यमंत्री आहेत हे मुख्यमंत्री शांत का? मुख्यमंत्र्यांची याच्यावरती कुठलाही आक्षेप नाही किंवा त्यांची कुठली बाईट यावरती येत नाही. मग त्यावेळेस लोकांना असे वाटलं की याचा राजीनामा काय घेत नाही मुख्यमंत्री, या गोष्टी असेल बरोबर आहे, लोकांचे बरोबर आहे, कारण मंत्रिमंडळाचा राजीनामा किंवा मंत्रिमंडळाला रिस्पॉन्सिबल हा मुख्यमंत्री असतो, कारण मुख्यमंत्र्यांचं ते मंत्रिमंडळ असतं आणि ते मंत्रिमंडळ मुख्यमंत्र्यांच्या आधिपत्याखाली काम करतंय आणि ते मंत्रिमंडळ हे मुख्यमंत्री चालवतात. पण या ठिकाणी एक महायुती म्हणून एक युती युतीचा एक समन्वय राहावा आणि युती युती ही लॉंग टर्म असावी याच्या उद्देशानं जे काही राईट्स असतात त्या त्या युतीच्या जे प्रमुख आहेत, जे सहघटक त्याचे असतात त्यांचे प्रमुख, त्यांच्याकडे तो दिलेला असतो. आता यांचा राजीनामा हा अजित पवारांना घ्यावा लागतो, तो अजित पवारांना घ्यावा लागतो, त्यांनीच घेतला पाहिजे. यामध्ये मुख्यमंत्र्याचा रोल या ठिकाणी काही नाही, आणि कारण नियमानं असतो, पण या ठिकाणी या प्रकरणामध्ये सर्वस्वी अधिकार हे अजित पवारांना आहे. म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या ठिकाणी त्यांचा संबंध हा फक्त गृह खात्यांशी आहे आणि गृह खातं नवीन S I T C I D हे चांगला तपास करत आहेत. आणि या सर्व गोष्टीवरती तुम्हाला एक गोष्ट जाणवली असेल ह्या पूर्ण प्रकरणावरती काही जे काही आरोप होतात, जे काही गोष्टी असतात ते खास करून भाजपचे आमदार पुढे आणतात. त्यामध्येच खास देवेंद्र फडणवीसांचे स्वीय सहाय्यक पहिलेचे, त्यांचे जवळचे मानणारे एक मुख्य आपलं आमदार, ते औशाचे आमदार अभिमन्यू पवार साहेब हे सुद्धा त्या ठिकाणी गेले होते पहिल्या मोर्चाला, पहिल्या आंदोलनाला त्या ठिकाणचे बीडच्या. मग या ठिकाणी जे जवळ साधणारे जे लोक आहेत, जे भाजपचे आमदार आहेत, ते आमदार या ठिकाणी सगळे काही आग्रही आहेत, अग्रेसर आहेत आणि या लोकांची प्रामुख्याने मागणी तीच आहे जी मागणी पूर्ण महाराष्ट्र करतोय. आता ह्या चार दिवसामध्ये प्याद्याचं काम तमाम झाल्यानंतर ही सगळी मंडळी ही वळलेली आहे राजाकडे.
त्या ठिकाणी राजा, वजीर, प्यादे ह्या सगळ्या गोष्टी हटवून सध्या चेकमेट करण्याची तयारी चालू आहे आणि त्या तयारीमध्ये हा राजा वाचायचा प्रयत्न करतोय. आणि त्या ठिकाणी वाचण्याच्या नादामध्ये ते जे त्यांचं भगवानगड आहे तिथे गेले होते. त्या ठिकाणी तिथले महंत त्यांनी बाजू ऐकून घेतली, त्यांची ती बाजू त्यांनी मांडली होती, पण त्या बाजूवरतीच काही संशयास्पद काही गोष्टी आढळल्या. त्यानंतर ते कुटुंब आहे देशमुखांचं, जाऊन त्यांनी भेट दिली. मग त्यावेळेस महंतांनी आपली भूमिका बदलली. त्या ठिकाणी त्यांनी जे पूर्वी भूमिका घेतली होती ते भूमिका त्यांनी चेंज केली. मग ह्या सगळ्या गोष्टीमधून, या सर्व गोष्टीतून जो शेवटचा डाव, शेवटची चाल जी होती राजाची, ती चाल त्यांनी टाकली होती. पण तो वजीर, चाल म्हणजे वजीर, कारण वंजारी समाजामध्ये किंवा त्या सर्व भागामध्ये एक आराध्य असं त्या गडाला मानतात आणि त्या माध्यमातून एक शक्ती उभा करण्याचा प्रयत्न राजाने केला होता. पण त्या पटावरती फक्त त्याच गोट्या सोंगट्या चालतात, बाकीच्या चालत नाहीत, एवढं मात्र खरे आहे. त्या राजपटावर, त्या बुद्धिबळाच्या पटावरती कुठलं बाहेरचे घोडे आणून, उंट आणून, राजे आणून त्या ठिकाणी ते युद्ध लढता येत नाही. त्या ठिकाणी त्याच ग्राउंडचे प्यादे आणि बाकीचे सैन्य असावं लागतं. मग तो डाव उलटून पडला. आता एकच फक्त पर्याय आहे, राजाला स्वतः हालचाल करावी लागते, राजाला स्वतः ते पट चौसष्ट घरं फिरावं लागतात. मग कुठे त्याची चेकमेट करायची शक्यता थोडी कमी होते. तर त्या अशी त्या बुद्धिबळाच्या पटाची अवस्था आणि तो राजा आणि तो प्यादा ही अशी अवस्था त्या ठिकाणी होऊन बसली आहे. या ठिकाणी राजा कोण, प्यादा कोण तुम्हाला समजलं असेल. पण या ठिकाणी शेवटी सांगावं एक वाटतं की प्याद्यानं कधीच नाद हा राजाचा, उंटाचा, हत्तीचा, वजिराचा करू नये. कारण फक्त आपले दोन घरं, एक घर सांभाळून चालावं. आणि महत्वाची गोष्ट, राजा हा कितीही सैन्य घेऊन असो, कसाही असो, त्याचा एक प्यादाही त्याला चेकमेट नक्कीच करू शकता. आणि यांच्या नादाला लागून, राजकारणाच्या नादाला लागून आतापर्यंत किती कुटुंब बर्बाद झाले, किती कुटुंब रस्त्यावरती आले, हे सुद्धा पाहणं खूप महत्वाचं आहे मित्रांनो. आपण यांचे गाड्या, यांचे सगळे प्रॉपर्टी पाहून, यांचा रुतबा बघून आपण यांच्याकडे भाळतो, आपण सुद्धा तो झेंडा आपल्या खांद्यावरती घेतो. पण याच्या माध्यमातून किती लोकांच्या जीवनाची माती झालेली आहे हे सुद्धा पाहणं खूप महत्वाचं आहे. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वांना कळकळीची विनंती आहे, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय भीम.